चाल बुवा, आज मी टाईम काढला तर सुनील भाऊले भेटून येतो. पाहतो देते का नाही देत आनंदीच्या लग्नासाठी पैसे मागून पाहतो त्याले. दिले तर चांगलंच आहे, त्याला म्हणतो दे पा उधार, मग तुला देऊन देईन मी. पण त्याला फोनही नाही लावला मी ना. अं, जाऊ दे, फोन नाही लावला तर नाही लावला, डायरेक्टच जातो. काय मावस भाऊच आहे माया, काय त्याच्यात नाही. चल जातो मग आता.
आनंदीचे बाबा कुठं चालले?
पाय टोकलं हिनं मागून, इले शंभर खेप सांगितलं कुठं चाललो तर मागून टोकत नको जाऊ, मागून टोकतेच आहे. सुमित्रा, तुला किती खेप सांगितलं मी ना, मी कुठं जात असलो की मला मागून टोकत नको जाऊ म्हणून. कोणी कोणत्या कामाला जाते, कोणी कोणत्या कामाला जाणं- जाते, तू ना मागून टोकलं ना कधी माझ्या कामच नाही होत, कामच नाही होत नाही.
काय बापा, अशा कोणत्या कामाला चालले आता? का विमान उडवायला चालले का काय?
होय बापा, तू या संग बोलणंच व्यर्थ आहे, अशी उलटी उलटी बोलतो मग तू.
तुम्ही बोलूच असे राहिले, मागून टोकलं तर माझं काम नाही होत. अशा कोणत्या कामाला चालले तुम्ही? मग विचारण नाही का मी तुम्हाला?
अ, आता सर तुला सांगू का, आता तो मा मावस भाऊ नाही आहे का?
कोण मावस भाऊ? तो सुनील?
अरे हो, तो सुनील नाही का माझ्या मावस भाऊ, त्याला मागतो म्हटलं पन्नास एक हजार देईन तर देईन तो. म्हटलं होऊन जाते मग आपल्याला मदत आनंदीच्या लग्नासाठी.
अं, जा बाप्पा, आता तुम्ही चालले असता तर म्हणू नाही शकत मी, पण कायले घेता त्याच्यापासून? एक नंबरचा गुंडा माणूस आहे तो, त्याच्यापासून कायले घेता त्या गुंड्यापासून पैसे?
बरं नाही घेत मग त्या भावाला मागणं मग, हां त्या भावाला माग मग पन्नास हजार नाही मागत मग त्याले.
हो, काही झालं की तुमच्या तोंडात मा भाऊ आहे म्हटलं. हां, काही झालं की त्या भावाला पैसे माग, काही झालं त्या भावाला पैसे माग. आता मा भावाने दिले नाही का? साक्षगंधाला पैसे नव्हते दिले का कधी? का तो का तुम्हाला पैसेच देत राहीन का? आता आनंदीचं लग्न आहे तर मामाची काही मोठं अंधन गिंधन लागेल नाही का? तो अंधन नाही घेईन का? त्याला अंधन गिंधन घ्या लागेल आनंदीच्या लग्नामध्ये, त्यालाही मोठाच खर्च आहे ना आता. त्याला कसं मागू मी आता? सध्या साक्षगंधाच्या वेळेस पैसे दिले होते, तेच तर पैसे त्याचे वापस दिले नाही आपण, आणि त्याला डबल कसे काय पैसे मागू मी? हां, कोणत्या तोंडात मागू आता? ते दिले असते तर डबल मागले असते. त्याच्याजवळ बी आहे का नाही आहे? तो काय लखपती आहे का घरचा?
काय बोलू राहिली तू? एकच भाषा आहे ना त्याले, त्याला का दहा बारा भाषा आहेत का? हां एकच भाषा आहे का होते भाषेच्या लग्नाला दिले तर?
तुमच्या बहिणीला मागा ना पैसे, तुमच्या बहिणीला नाही मागत?
तिला मागले असते, तिची परिस्थिती असते त्याच्या लायकीची तर मागले असते तिला.
हो, अं, तुमच्या बहिणीजवळ फुकणीच पडली ना बापा पैशाची. आता साक्षगंधाच्या वेळेस मागा म्हटलं तेव्हाही नाही तुम्ही ना मागितले पैसे.
काय सुमित्रा, तुला संग बोलणंच गुन्हा आहे बाप्पा, चाललो मी.
पा त्याला एक दोन वेळा म्हणा, त्याने दिले तर ठीक, नाही दिले तरी ठीक. तो गुंडा माणूस आहे बरं, त्याच्या नादी काही जास्त लागू नका.
अशीन तो गुंडा, तो गुंड्या लोकांसाठी गुंडा आहे, चांगल्या लोकांसाठी चांगला आहे. आता तो व्याजानं पैसा देते तर त्याला थोडंसं गुंड्यासारखं राहावंच लागते, नाही तर लोक त्याचा पैसा नाही देतील, डुबवतील.
मग आता तुम्ही व्याजान मागसान का त्याले? तुम्हाला म्हटलं होतं ना व्याजान पैसे नका मागसान.
पुरी गोटच तर नाही ऐकत तू, हा फालतू टपर टपर करत राहतो. ती त्याला व्याजानं नाही मागणार, असंच मागणार मदत म्हणून, मग त्याला देऊन देईन.
बरं बा, तुम्हाला जसं वाटतं तसं करा.
मला जसं वाटतं मी तसंच करतो, नाही तर मग पैशाची पैशाची सोय कुठून आहे, कुठं आहे पैशाची सोय? लाव मग तू पैशाची सोय, मागत नाही त्याला.
हो, तुम्ही बाप आहे आनंदीचे, तुम्हाला लावच लागेल सोय. तुम्ही नाही लावसान तर कोण लाईन बापा?
म्हणून म्हणतो जसं मी करू आलो तसं मला करू दे.
बरं बापा, करा तुमच्या मनानं.
बरं चाललो मी, संध्याकाळपर्यंत येतो वापस.
फोन गिन लावला होता त्या सुनीलले?
नाही नाही, फोन गिन नाही लावला, डायरेक्ट जातो ना, मला माहिती आहे ना. हां गोडाऊनवर असशील तो, मग दिवसभर गोडाऊनवर बसेल राहते, गोडाऊनवर जाऊन डायरेक्ट भेटतो ना त्याला.
बरं बापा, जा मग.
हो येतो मग मी संध्याकाळपर्यंत.
ठीक आहे. काय बापा, कोणत्या माणसाजवळ गेले, गुंड्या माणसाजवळ पैसे मागायले. मग गुंडा आहे एक नंबरचा, देते का नाही देत कंजूसवानाचा. गेलेस आपल्या मावस भावावर लय भरोसा आहे बापा. जाऊ दे, करू दे आता. मग आता पैशाची गरज तर आहेच, आता आनंदीचं लग्न तर करावंच लागते, तर आता पैसे जमाच लागेल कुठून ना कुठून. त्या माणसालाही टेन्शन आहे, मग करू दे आता ते त्याच्या मनानं काय म्हणू शकतो. हे आनंदी कंचनच्या इथं गेली, आली का नाही अजून? चल मी बी जाऊन पाहतो कंचनच्या इथं काय करू राहिली तर.
चंद्रिका कुठे आहे? आणा तिले मासमोर, मासमोर आणा तिले.
भाऊ तुम्हाला सांगितलं ना चंद्रिका नाही आहे म्हणून. हो होती आहे आतापर्यंत होती आणि ते अंदर गेली बा. आम्हाला वाटलं काही कपडे गिपडे भरून घेऊन येऊ राहिली, तिले तर आम्ही घराच्या बाहेर काढू राहिलो. आम्हाला वाटलं की येईन ते, ते तर तिकूनच गायब झाली बा. माहीत नाही कुठं गेली तर, खरं माहीत नाही बा आम्हाला, शपथ ना.
बाई माझ्यासोबत काही तुम्ही खोटं बोलू नका. मी पुऱ्या दुनियाला घुमवतो, तुम्ही मला घुमू राहिले का? हां मला घुमू राहिला तुम्ही, खोटं बोलू राहिले.
हो बाप्पा भाऊ आम्ही खोटं नाही बोलू राहिलो बाप्पा, आम्ही तुम्हाला खोटं बोलणार दिसू राहिलो का? खरं खोटं नाही बोलू राहिलो आम्ही. आम्हाला खरंच नाही माहीत चंद्रिका कुठे गेली तर. होती ते आमच्या इथं पण माहीत नाही तिच्या रूममध्ये गेली तर काय पण झाली, आम्हाला नाही माहीत कुठं गेली काय गेली तर.
हो मावशी तुमच्या उमरचा लियाज करू राहिलो मी. हां नाही तर मग माणसानं सांगितलं नाही. उमरचा लियाज करू राहिला म्हणजे नाही तर काय केलं असतं तू ना, काय केलं असतं? मग आई संग असा बोलतो का तू, असा बोलू राहिला का? म्हटलं ना तुला चंद्रिका माहीत नाही आम्हाला कुठं आहे तर, होती आतापर्यंत, माहीत नाही कुठं गायब झाली तर. काय रे तू नका पागल समजलं का मला? माझ्या चेहऱ्यावर लिहिलं आहे का तुम्ही पागल आहो म्हणून? तुमच्या आपल्या चंद्रिकाला महावाले करून द्या, नाही तर तुमच्या सर्वांसाठी लय बुरं होईन बरं, लय बुरं होईन. होय तुला सांगितलं ना, हां नाही आहे म्हणून इथं चंद्रिका. हां भेव दाखवू राहिला का तू आम्हाला? भेव दाखवू राहिला का? दाखवू का तुला, दाखवू का मी? सनी देओलची सस्ती कॉपी. माझ्या संग जास्त तू नाटक नको करू, बिलकुल नाटक नको करू. लवकर चंद्रिकाला महावाले करा, लवकर करा, नाही तुमच्यासाठी लय खराब राहील. माये ते दहा लाख घेऊन पयालेली आहे, नाही तर दहा लाख द्या, नाही तर चंद्रिका द्या.
बाप्पा भाऊ तुमचे दहा लाख कुठून द्यावा आम्ही, कुठून द्या? हां आमच्याजवळ दहा रुपये नाही आहे बा सध्या. तुम्हाला तुम्हाला दहा लाख कुठून द्यावा आम्ही?
चुत्या बनवू राहिले का मला? एवढं मोठं घर आहे तुमचं, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे आणि म्हणता दहा रुपये नाही?
एक मनाचं तसं दहा रुपये नाही आहे ते म्हणतात ना लोक, आमच्या दहा रुपये नाही आहे दहा लाख कुठून द्या, त्या तसं म्हणून राहिली मी.
माझ्या जास्त हुशारी नका करू तुम्ही, मी काही बेवकूफ नाही आहे. लवकर चंद्रिकाला द्या, महावाले करा, लवकर लवकर करा.
लवकर करा म्हणजे भाऊ, आ, इथं आहेच नाही ते, तर कुठून द्या तुम्हाला, कुठून द्या आता चंद्रिका?
हा शांते पयाली हो बाई ते चंद्रिका पयाली, आपल्याला फसून दिलं आणि पयाली लगे ते आता.
मी तुमच्या संग माणुसकीनं वागू राहिलो याचा फायदा नका उचलू तुम्ही. चुपचाप चंद्रिका महावाले करून द्या, नाही तर लय बुरा माणूस आहो बरं मी, लय बुरा माणूस आहो.
माय बाई ते चंद्रिका जाता जाता बी फसून गेली हो माय, आम्हाला फसून गेली, चांगलीच फसून गेली.
बाबा मला भेव लागत आहे, बाबा भेव लागत आहे. हा माणूस कोण आहे बाबा? मला लय भेव लागत आहे. आपल्याला मारणार का, मारणार का?
नाही नाही बेटा, भिऊ नको भिऊ नको, काही नाही होणार, काही नाही होणार. बाबा आहे नाही तर बाबा आहे ना. बॉस असे नाही ऐकतील, नाही असे नाही ऐकतील तर मग कसे ऐकतील? असं ऐकसानच नाही तुम्ही लोक, चंद्रिकाला महावाले करसानच नाही. तुम्हाला माझी असलियत दाखवा लागेल, माझी असली रूप दाखवा लागेल, तेव्हा तुम्हाला समजेल. तुम्ही विचारून घ्या आता बी माझ्या गावात नाही जाऊन की सावकार किती खतरनाक आहे म्हणा. सरे लोक भेतात म्हटलं, सरे लोक भेतात मला.
म्हणूनच बापा तुला ते बाई चुना लावून पयाली आहे ना दहा लाखाचा.
कोण बोललं कोण बोललं?
नाही बापा कोण नाही बोलला, कोण बोलेन बापा, कोण नाही बोललं?
हा माझ्या संग हुशारकी करू नका तुम्ही, बिलकुल हुशारकी नका करू. कोणाला दाखवू राहिला तू बंदूकची धावस, कोणाला दाखवू राहिला तू? यातनी जर हिंमत आहे तर चालू गोळी, चालो चालो.
अरे बापा राहुल राहू दे रे, हिरो बनायच्या चक्करमध्ये खरोखरमध्ये गोळी चालून जाईन, जाऊ दे रे बापा राहू दे. अरे बापा राहुल काही बोलू नको, बंदूक आहे त्याच्या हातामध्ये.
बंदूक आहे तर भ्याव का आपण, भ्याव का? बॉस मी काय म्हणतो, यायले आपल्या गोडाऊनवर घेऊन चला सराईले, मग तिथं पाहू यायचं काय करायचं आहे तर. हो बॉस बरोबर म्हणत आहे भाऊ, चला यायले सराईले आपल्या गोडाऊनवर घेऊन जाऊ, मग पाहू यायचं काय करायचं आहे काय नाही तर. जर आपण आपल्यासोबत घेऊन गेलो ना तर चंद्रिका आपल्यामध्ये येऊन जाईन आपल्याजवळ.
हो बापा भाऊ आम्हाला मारलं तरी ती चंद्रिका येणार नाही. चंद्रिका चंद्रिकाचा ना आमचा काही रिश्ता नाही आहे बापा, काही नाही आहे. तिलेच तर आम्ही हाकून राहिलो होतो, आम्हालाच तर तिनं चुना लावला बापा. हां तुम्हाला काय सांगावं आता, काय सांगावं? यकीन करा ना बापा, यकीन करा ना. एवढी मोठी चाळीस वर्षाची बाई सांगू राहिली हो बापा तुम्हाला, हां यकीन करा ना.
नाही शांते, तू चाळीस वर्षाची आहे का? सरेल तर पस्तीस वर्षाची आहे, पस्तीस वर्षाची आहे सांगतो माय तू. मा बाई काही बोलता का? हे हा टाईम ही गोष्ट करायचा आहे का आता?
बाबा मला भेव लागत आहे, भेव लागत आहे बाबा मला.
बेटा भिवू नको, भिवू नको, बाबा आहे ना तुझ्यासोबत, बाबा आहे ना. सेठ याच्यासंग बोलायचा काही फायदा नाही आहे. चला येईल गोडाऊनवर घेऊ. घ्या ह्या सराईला गाडीत टाका आणि आपल्या गोडाऊनवर घ्या, घ्या लवकर.
बाप्पा गोडाऊनवर नाही ना बाप्पा, तुम्हाला सांगू राहिलो ना आम्ही, सांगू राहिलो ना आम्ही, खरं बोलू राहिलो बाप्पा. आमच्या घरातच होती ते, गायब झाली. हां, आम आमचा काही हात नाही आहे बाप्पा त्याच्यात. आम्ही कायला वाचू तिले, कायला वाचू आम्ही तिले? हां, आमचंच तर तिनं खराब केलं बाप्पा. तुम्हाला काय सांगू बाप्पा आता आम्ही काय सांगू, कोणत्या शब्दात सांगू मी, मला समजून नाही राहिलं बाप्पा. कुठे घेऊन चालला रे बाप्पा आम्हाला? आमची काही गलती नाही आहे ना, काही नाही आहे ना गलती, सांगत आहे ना बाप्पा तुले.
चला आता कोणी काही बोलणार नाही, चुपचाप ना सर्वजण एक एक करून गाडीत बसा. चला चला म्हणून ना सराईला घे गाडीत नाही बसू आणि आपल्या गोडाऊनवर घेऊन चाल. हो बॉस. सर्वजण एक एक जण करून चला, बाहेर ट्रक आहे, चला ट्रकात नाही बसा चला. आम्ही नाही येत, नाही येत आम्ही, काय करून घेशील?
बाप्पा राहुल, त्याच्या हाती बंदूक आहे रे बाप्पा, चुप बस. चाल जिथं म्हणते तिथं चला बाप्पा चुपचाप ना. हां, गोळी चालली तर बस, काही खरंच नाही आहे मग. हो रे बाप्पा राहुल, बोलू नको रे बाप्पा काही जास्त. चला बाप्पा चला, जिथं म्हणते हां तिथं चला.
चला एक एक करून बसा ट्रकात नाही, लाईन चला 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 चला, लवकर लाईन बनवा, लवकर बनवा लाईन. तुला आता बी सांगू राहिलो बरं मी, तू बरोबर नाही करू राहिला, बरोबर नाही करू राहिला, तू लय भारी पडीन, लय भारी पडीन. चल हो लवकर समोर, हो समोर, होतं का नाही समोर का गोळी चालू?
बाप्पा राहुल राहू दे रे बाप्पा, चल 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 समोर.
बाबा मला भेव लागत आहे. याच्यापेक्षा तर आपण घरीच चांगलं होतं बाबा, चांगलं होतं घरीच.
चला चला लवकर लवकर चला. बापा तुमच्या सर्वांना सांगून देऊ राहिलो, अजून बी काही जास्त टाईम नाही झाला बरं. जे तुम्हाला हकीकत माहीत असेल, चंद्रिका कुठं आहे हे माहीत असेल तर लवकर सांगून द्या. हां सेटले लवकर सांगून द्या. सेट तसे लय चांगले आहे स्वभावाचे, तुम्हाला सर्वांना सोडून देतील, सर्वांना सोडून देतील. आता बी टाईम आहे तुमच्याजवळ, सांगून द्या जे काही हकीकत असेल ते सर्व सांगून द्या.
बाप्पा हेच हकीकत आहे, ते आम्हालाही ठगू राहिली होती ना बाप्पा. हां, तिच्यापासून आम्हीही परेशान होतो, तर तिला आम्ही घराच्या बाहेर काढणार होतो. बाबा तुमच्या गावात बी आलो होतो आम्ही चंद्रिकाच्या बाऱ्यात विचारासाठी, पण आम्हाला कोणच काही सांगितलं नाही. मग आम्ही ना चंद्रिकाच्या नवऱ्याचा शोध लावला बाप्पा, त्याच्या घरी गेलो, त्याला आणलं इथं. हे हा राहुल नाही का हा पोरगा, याला फसवलं ना, तुम्हाला जसं फसवलं होतं तसं या पोरालाही फसवलं होतं. तर बापा याचे डोळे खोलासाठी या तिच्या नवऱ्याला आणलं बाप्पा, तिची असलियत समोर आणण्यासाठी. तिचा नवरा आला, त्यानं सांगितलं की असं असं मॅटर आहे म्हणे भाऊ, तर त्याचे डोळे उघडले बापा, त्यानं सोडलं आता तिले. आणि म्हणून आम्ही तिला घराच्या बाहेर काढू राहिलो होतं. तर तिनं माफी मी गिफी मागितली बापा आम्हाला, सोडून द्या म्हणे, सोडून द्या म्हणे. आणि रूममध्ये गेली, कपडे गिपडे भराले, आणि तेवढ्यात तुम्ही आले, ते फरार झाली. आता त्याच्यात आमची काय गलती आहे बाप्पा?
ते मला काही माहीत नाही, मी कसा काय यकीन करू की तुम्ही खरं बोलत आहे, कसा यकीन करू ते सांगा तुम्ही मला, कसा यकीन करू मी तुमचा? एवढ्या दिवस तुमच्या घरी होती ते, हां काही ना काही लागत असेल तुमची, काही ना काही तुमचावाला रिश्ता असेल म्हणूनच तुम्ही ठेवली होती ना.
नाही हो बाप्पा, भाऊ मजबुरीमध्ये ठेवलं हो बाप्पा तिला आम्ही ना, मजबुरीमध्ये ठेवलं होतं. मा पोरगा तिच्या प्रेमात पागल झाला हो बाप्पा, पागल झाला होता, त्यानंच आमच्या घरात आणली होती, म्हणून तिला घरात नाही ठेवलं होतं. तिला घरातून काढायसाठीच ते एवढे मोठा प्लॅन केला होता आम्ही ना.
बाबा भाऊ तुम्हाला चांगल्यानं सांगत आहो मी, जशी तुमची फसवणूक झाली तशी माई बी फसवणूक झाली होती, मला बी तिनं फसवलं होतं. आणि माझ्या घरात येऊन माया माईवाली पूर्वी प्रॉपर्टी हडपाचा तिचा प्लॅन होता, पण तिचा प्लॅन सक्सेसच नाही झाला. शांता मामीनं मा आईनं प्लॅन करून तिची असलियत मा समोर आणली, माय डोळे उघडले आणि तिला आम्ही ना घराच्या बाहेर काढलं.
बस बा एवढीच गोष्ट आहे आणि तेवढ्यात तुम्ही आले. तिले माहीत नाही कसं माहीत झालं तर तुम्ही येणार आहे ते तुमच्या धाकानं मला वाटतं फरार झाली.
हो असंच झालं असेल. तिने माहीत पडलं की तुम्ही येऊ राहिले आणि ते फरार होऊन गेली.
कसं काय माहीत झालं मी येऊ राहिलो म्हणून? कसं काय माहीत झालं?
काय जण बापा, हे आम्हाला काही माहीत नाही.
मला चुत्या बनवू राहिले का? चुत्या बनवताय का तुम्ही मला?
बापा आम्ही काय चिवत्या बनू बापा कोणाले.
मी काय म्हणतो, तू ही बंदूक फेक, बंदूक फेक आणि मासंग दोन दोन हात कर, तुला दाखवतो मी, दाखवतो मग मी तुले. या बंदूकच्या जोरवर आम्हाला भेव दाखवू राहिला का तू? भेव दाखवताय का? जास्त हुशार काय करू राहिला का तू? जास्त बोलू राहिला का? हां सरक पहिले तुलाच गोळी मारीन. हां जास्त मस्ती नको तू.
राहू दे रे बाबू, राहू दे, बंदूक आहे त्याच्या हाती, काही खिलौना नाही आहे, चुपच जाऊ दे. भाऊ आम्ही खरं सांगत आहोत, मा नवऱ्याला फसवलं होतं त्या बाईनं. आता तुम्हाला कसा विश्वास देऊ आम्ही, कसा विश्वास देऊ हे नाही समजू राहिलं.
बापरे शांताबाई आहे इथं आणि एवढे सारे लोक आणि हा सुनील पण हातात नाही बंदूक घेऊन आहे, काहून यायला भेव दाखवू राहिला? आणि शांताबाई कोण एवढी भेलेली आहे? काय मॅटर काय आहे? काय झालं? अरे शांताबाई तुम्ही?
बापा मारुती भाऊ तुम्ही कशी काय आले इथं?
मारुत्या आला? अरे मारुत्या तू कसा काय आला? फोन नाही की नाही काही नाही केला आणि एकदम कसा काय आला? म्हटलं बापा काय फोन करायला लागते, आलो बापा मी असंच तुला भेटाले आणि पाहतो ते हे काय बापा, आणि तू काय येईल भेव दाखवू राहिला लोकाईले, आणि काय झालं? तुला माहीत नाही, माहीत नाही तुले, तुला माहीत नाही का ते चंद्रिकानं माझे दहा लाख रुपये डुबवले म्हणून? हो त्या बाईनं डुबवले, त्याच्यात याची काय गलती आहे? हे लोक ओळखतात तिले, या लोकांना लपून ठेवलं. कोण शांताबाईनं लपून ठेवलं? हो शांताबाईनं लपून ठेवलं. अरे बा तुला काहीतरी गलतफहमी झाली, गलतफहमी झाली तुला. शांताबाई लय चांगली बाई आहे, समाजसेवक बाई आहे, ते काय अशा बाई संग रिश्ता ठेव ठेवीन रे? हां नाही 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 तुला गलतफहमी झाली, गलतफहमी झाली तुला सुनील. नाही नाही काही गलतफहमी नाही झाली. हे माझे दोन माणसं त्याचा पिछा करू राहिले म्हटलं, दोन तीन दिवस झाले पिछा करू राहिले, त्यानं मला सांगितलं, पक्की खबर आहे, हे ओळखतात, त्याच्या घरात नाही राहिली होती तरी असंच म्हणून राहिला बा तू. नाही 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 तुला गलतफहमी झाली. आई बोलतो का तू? मी ओळखतो ना शांताबाईले, लय चांगली बाई आहे, लय चांगली आहे. तुला खोटं वाटते तर हंगामापुरात जाऊन विचार, शांताबाईसारखी बाई नाही आहे म्हटलं कोणी, शांताबाईसारखी बाई नाही आहे, सराईची मदत करते म्हटलं, चांगली बाई आहे. आणि तू म्हणतो की बा त्या चंद्रिकाला लपून ठेवलं, अशा बाया संग काय रिश्ता ठेवीन रे? हां काही बोलतं ते का तुला माहीत नाही, तू कधी दहा लाख रुपये डुबले नाही ना? हां जर तू डुबले असते तू पागल झाला असता, मी पागल झालो ना. एक वर्षापासून ढूंढू राहिली तिले, एक वर्षापासून ते मला दिसून नाही राहिली, चकू राहिली, आणि आता इकून तिकून भेटणार होती, याच्या घरात होती, ते हे म्हणतात गायब झाली. अशी कशी गायब झाली ते तर मला काही माहीत नाही, पण शांताबाईची पुरी गॅरंटी देतो मी.
सांगा बापा मारुती भाऊ, आता तुम्ही तुम्हीच सांगा, आम्ही असं करू शकतो का? असे लोक आहो का आम्ही? सांगा बा तुम्हीच, तुमचा भाऊ आहे का?
हो माझ्या मावस भाऊ आहे.
सांगा बापा तुमच्या भावाले, आम्ही असे लोक दिसतो का बा? हां दिसतो का? हाव का असं आम्ही?
नाही नाही शांताबाई गलतफहमी झाली असेल त्याला.
हा बा तुम्ही सांगा समजावून.
अरे बुवा मी चांगल्यानं ओळखतो ना, हां चांगले लोक आहे रे हे, गरीब लोक आहे, शरीफ लोक आहे, इज्जतदार लोक आहे, तू काय यायच्या नांदी लागला? हां यायचा कायच्यातच हात नशील. अरे बुवा मी गॅरंटी घेतो, मी गॅरंटी घेतो शांताबाईची. शांताबाई लय चांगली बाई आहे, हां सराईची मदत करते, माई किती वेळा मदत केलेली आहे, लय वेळा मदत केलेली आहे ना माई बी. काय गड्या तू बी एवढ्या चांगल्या बाईवर शक करू राहिला? यायला माहीत आहे ना कुठं आहे ते तर.
नाही ना बापा, आम्हाला माहीत नाही आहे ना भाऊ, तुम्हाला किती वेळेस आम्ही तेच समजावून सांगू राहिलो, तुम्ही ऐकूच नाही राहिले.
हो भाऊ, आम्हाला माहित नाही आहे, खरं सांगतो तुम्हाला. आमची फसवणूक झालेली आहे ना. आम्ही तुम्हाला काय सांगू काय राहिलो होतं, आम्ही जेवढे इथे उभे आहो ना सर्व आम्ही पीडित आहो म्हटलं, त्या चंद्रिकापासून पीडित आहो आम्ही बी.
हो रे बा, बरोबर म्हणून राहिले हे लोक. सोडून दे रे, शरीफ लोक आहे, काय नांदी लागला यायच्या, चांगले लोक आहे, सोडून दे. शांताबाईची गॅरंटी मी घेतो, मी घेतो ना गॅरंटी. काय मारो त्या, तू गॅरंटी घेऊन राहिला आणि जर ही गोष्ट खोटी निघाली आणि चंद्रिका यायला माहीत आहे कुठं आहे आणि चंद्रिकाच्या याच्यात याचा कोणताही हात आहे तर तुलेच पकडेन मी. अरे हो रे बापा, मी गॅरंटी देतो ना. हां, तू मा भाऊ आहे, मी तुझे काही खराब चाहीन का? हां, भाऊ आहेस तू माया. बरं, आता तू एवढा म्हणू राहिला तर तुझ्या म्हणण्यावर या लोकांना सोडून देतो मी, पण पाय पा जर गोष्ट खोटी निघाली तर तू आणि मी आव. हां, हो रे हो ना, सोडून दे सोडून दे यायले. शांताबाईला चांगली बाई आहे ना.
हो भाऊ, अं, मीच नाही, हे सारे लोक आहे ना, हे सर्व शरीफ लोक आहे, यायची काहीच गलती नाही आहे भाऊ, सोडून द्या यायले सरायले.
पाय बरं, तुझ्या म्हणण्यावर सोडून राहिलो मी सराईले. अरे भरोसा ठेव ना, मावर भरोसा नाही का? मी तुला काही खोटी गोष्ट सांगेन का बा? हां, नाही, भरोसा आहे तुझ्यावर माया. काय तुझ्या मावर भरोसा आहे, माया शांताबाईवर भरोसा आहे.
बापा भाऊ बरं झालं आहे बापा तुम्ही. हां, हे भाऊ तर आमच्यावर यकीनच नव्हते करू राहिले. हां, आम्हाला तर लगे बापा बंदूकची गोळी मारतो आणि हे मारतो आणि ते मारतो म्हणत होते बापा आम्हाला. आम्हाला तर लय भेव लागत होता. बरंच झालं मारुती भाऊ तुम्ही आले. मारुती भाऊ धन्यवाद तुमचा, धन्यवाद.
तर बाई याच्यात काय धन्यवादची गोष्ट आहे, तुमचे किती उपकार आहे मावर, किती उपकार आहे. आज मा पोरीचं लग्न होऊ राहिलं तर फक्त तुमच्याच्यानं, तुम्ही ना मा पोरीला मरता मरता वाचवलं. हां, आणि याच्यात काय बापा मी तुमची थोडीशी मदत केली तर काही धन्यवाद म्हणू नका, काही गरज नाही म्हणायची. ठीक आहे शांताबाई, आता माया भाऊ म्हणतच आहे तर सोडून देतो तुम्हाला.
चला बाप्पा बरं झालं या माणसानं सोडून दिलं आम्हाला. इथं बी शांता काकूची ओळखीच कामात नाही आली. हां, माणसानं चांगले कामं हमेशा करत राहा, कधी कोण आपल्या कधी कामात येईन काही सांगता नाही येत आहे ना.
मग नाही तर काय नाही, आपण कोणाचं चांगलं केलं तर कधी कोण आपल्या कधी कामात येऊन जाईन काही सांगता येते का?
बाबा भाऊ तुमचे दहा लाख रुपये ते घेऊन पयाली ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तिचा शोध तर मी लावतो ना, मी लावतो तिचा शोध, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्हाला मी ढूंढू लागतो, मी मदत करतो तुमची तिला ढूंढण्यासाठी. कुठं बी लपेल असेल ना तिला आपण ढूंढून आणू, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
शांताबाई, कोणाचाही मेहनतचा पैसा असते बा. हां, कोणाचाही पैसा जर असा घेतला कोणा तर काय मन दुखते. हां, एक हजार रुपये जर कोणा आपले डुबवले तर आपले किती मन दुखते. तिनं तर माझे दहा लाख घेऊन पयालेली आहे, माझे दहा लाख बुडवले तिनं, माय मन कुठं असेल?
हो भाऊ, एका अँगलनं जर पाहिलं ना तर तुमचंही बरोबर आहे, तुम्ही कुठं चुकलेले नाही आहे.
पा शांताबाई, जर माझ्यानं तुम्हाला काही तकलीफ झाली असेल तर हात जोडून माफी मागतो बा मी तुम्हाला, हात जोडून माफी मागतो, माफ करून द्या.
अरे अरे नाही नाही, तुमची गलती नाही आहे, तुमचे पैसे बी तर लय मोठे डुबवले ना, असं वाटते कोणालाही भरोसा नाही येत. बरोबर आहे तुमचंही, एका अँगलनं पाहिलं तर तुमचंही बरोबर आहे.
बोल मारो त्या, कासाठी आला होता तू? अरे बुवा मी आलो होतो, मला काम होतं. आता तुला माहीत आहे ना मा पोरीचं लग्न आहे आनंदीचं, तर मला पन्नास हजार पाहिजे होते बुवा. म्हटलं आता लग्नाचा कपडा गिपडा घेणं आहे तर पाहिजे म्हटलं पन्नास एक हजार, तर जमतील का म्हटलं पन्नास हजार? अरे आपल्या आनंदीचं लग्न आहे का? अरे हो ना, हां तुला साक्षगंधात बी तर बोलवलं होतं बा, तू नव्हता आला. काय सर रे, टाईमच नाही आहे माझं, टाईमच नाही आहे, जर खाली टाईम नाही आहे इथं. हां बरं सांग मग मला जमतीन का? हो ना रे, जमतीन का म्हणजे देतो ना तुला पन्नास हजार. पाय बा तुला व्याज गीज नाही देऊ शकेन मी. हां आता काय लेका तू बी काय बोलू राहिला, असं वाटते लोक द्याव कानाखाली तुया, तुझ्यापासून व्याज घेईन का मी? हां व्याज घेईन का त्यापासून, भावापासून व्याज घेईन का? नाही असंच म्हटलं मी ना. तू काय टेन्शन घेतो बे, मी देऊ राहिलो ना तुला पन्नास हजार, टेन्शन नको घेऊ तू. तुझ्या मनात जेव्हा आलं तेव्हा पैसे मला वापस करशील, आणि दिले तर दिले, नाही दिले तरी चालते. हां आपल्या आनंदीच्या लग्नासाठी घेऊन राहिला ना, काही टेन्शन नको घेऊ.
बरं मग भाऊ, येतो आम्ही.
हो हो शांताबाई, काही गलती झाली असेल, तुम्हाला माझ्यानं त्रास झाला असेल तर माफ करून द्या बा.
हां, असू द्या असू द्या, चला येतो मग आम्ही.
हो मग शांताबाई लवकर, मला तर भेव लागू राहिला बाप्पाचा.
हो चला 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 रे सर्वजण, चला जातो भाऊ आम्ही.
हो या या शांताबाई या. काय बा तू ना चांगल्या लोकांना त्रास देऊ लागता बा तू. किती चांगली बाई आहे शांताबाई, समाजसेवक आहे म्हटलं. अरे हो बा, मला काय माहीत होतं. आता तू ना तू आला म्हणून तुला सांगितलं बा मला, नाही तर मला काय माहीत होतं. मागितली ना माफी मागितली, सोडून दिलं त्याला. ते माहीत आहे ना तसा तू चांगला आहे, खराब लोकांसंग खराब आहे, चांगल्या लोकांसंग चांगला आहे, माहीत आहे मला. हो पण आता राहा लागते थोडंसं स्ट्रिकच राहा लागते. जेव्हापासून त्या चंद्रिकानं मला धोका दिला ना, माझ्या लोकांना विश्वास उठून गेला म्हटलं, उठून गेला. ते नाही रे, एकानं असं केलं तर का सारेच लोक तसे असतात का? हो तुझ्या बरोबर आहे. ते चंद्रिका माझ्या दहा लाख रुपये घेऊन जेव्हापासून पयाली ना, माझा दिमाग खराब झालेला आहे. आता एक बार मला भेटू दे फक्त बस. भेटीन भेटीन, चल येतो मग मी. हा हो ये ये. मी काय म्हणतो म्हणा, चंद्रिकाला ढूंढणं चालू ठेव म्हटलं तुया. हां हो हो बॉस, तिला ढूंढणं चालूच आहे ना. हां तिला ढूंढणं चालूच ठेवतो आम्ही, तेच म्हणतो मी. कधी ना कधी तर भेटीन ना ते. हं? किती दिवस छपवीन? हां छपू दे तिला, जेवढं चपाचं आहे तेवढं छपू दे. एक ना एक दिवस माहिती लागेल ना, मग सांगतो मी तिला.